नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. रोटरी क्लब उमरखेडद्वारा आयोजित प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. आज रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब उमरखेड द्वारा आयोजित प्रजासत्ताक दिनानिमित्त या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. रोटरी क्लब हे मागील सव्वीस वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करीत असते आणि त्यांचा मानस आहे की कमीत कमी शंभर बाटला रक्तदान करण्याचे हे कार्य ते समाजसेवेतून अगदी मोफत करत असतात. आणि प्रजासत्ताक दिन या दिवशी दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हे शि या शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. तर पाहूया डॉक्टर राऊत व देशमुख यांची प्रतिक्रिया.
उमरखेड मिनिमम शंभर बाटल्या करत असतो. एक सेवा आहे ही सेवा, सर्विस आवश्यक सेवा आम्ही करतो, पण आम्हाला दिसत नाही आहे. आम्ही आमच्या मनाभावातून करतो. रोटरी क्लबला आज पंचवीस सव्वीस वर्ष चालू आहे.
सव्वीस वर्ष झाले.
हो सर. आणि जवळजवळ आम्ही एक दोन करोड रुपयाच्या ग्रँट घेतल्या, मॅचिंग ग्रँट लोककल्याणासाठी. हागणदारी मुक्त गाव केलं, स्मशानभूमीचे हे ब- काय बर्निंग शेड आम्ही केले.
हा.
हे सर्व श्रेय तुकाराम गावंडे आणि संजीव यांना दिले.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून झालेली आहे. जवळपास सव्वीस वर्ष होते, पंचवीस कंप्लीट. सध्या रौप्य महोत्सव वर्ष सुरू आहे आणि ह्या ब्लड डोनेशन कॅम्प दरवर्षी या ठिकाणी आयोजित केला जातो. जवळपास हंड्रेड बॉटल जमा करायचं आमचं टार्गेट असते. कधी कधी आसपास पोहोचतो आम्ही आणि हा आमचा रेग्युलर उपक्रम आहे. आणि आम्हाला असं वाटतं की जास्तीत जास्त जनतेची सेवा करता यावी आणि त्यात ब्लड डोनेशन सारखं चांगलं काम, पवित्र काम आम्ही करत आहोत, हे आम्ही अभिमानानं सांगतो.
Very good.
आतापर्यंत बावीस वेळा केलं मी.
बावीस वेळा. नाव काय तुमचं?
महेंद्र कुमार सदाशिव शेट्टे.
कुठले?
ब्राह्मणगाव.
बरं बरं. शेटे साहेब, तुमचं अभिनंदन, तुम्ही बावीस वेळेस रक्तदान केलं त्याबद्दल. तुम्ही या बावीस वेळेस रक्तदान केल्यानंतर तुम्ही कधी आजारी वगैरे पडले का?
नाही.
तर तुम्ही ह्या रक्तदानातून लोकांना काय संदेश द्याल?
समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, समाजाचा काहीतरी जीवन कामी यायला पाहिजे आपण.
अच्छा, आणि ह्याच्या रक्तदानापासून काय फायदा होत आहे असं वाटतंय तुम्हाला?
रक्तदानामुळे शरीर आपलं कंटिन्यूमध्ये रिफ्रेशमध्ये राहते.
अच्छा.